सोलापूर महानगरपालिकेने आयोजित केलेल्या महास्वच्छता अभियानात मंगळवारी खंदक बाग आणि हुतात्मा बागेत स्वच्छता करण्यात आली. या महास्वच्छता अभियानात आमदार देवेंद्र कोठे, महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह शहरातील विविध सामाजिक संस्था मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तसेच नागरिकांनी लक्षणीय सहभाग नोंदवला. यावेळी खंदक बाग, श्री सिद्धरामेश्वर तलाव परिसर, वॉकिंग ट्रॅकसह स्मार्ट सिटीतील कामांची आ. देवेंद्र कोठे, महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी पाहणी केली. या महास्वच्छता अभियानामुळे शहरातील बागांना अच्छे दिन आल्याची प्रतिक्रिया सोलापूरकरांनी नोंदवली. सोलापूर महापालिकेच्या वीर सावरकर जलतरण तलावाशेजारील खंदक बागेत तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोरील हुतात्मा बागेत मंगळवारी सकाळी महास्वच्छता अभियानास प्रारंभ झाला. सोलापूरकरांनी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून बागेतील स्वच्छता केली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, संपूर्ण शहर स्वच्छ राखण्याचे सोलापूर महापालिकेचे धोरण आहे. या अंतर्गत महास्वच्छता अभियान राबविण्यात आले. या अभियानाच्या पहिल्या टप्प्यात खंदकबाग तसेच हुतात्मा बागेची स्वच्छता करण्यात आली. याप्रसंगी स्वच्छतेबरोबरच ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर शेजारील तलाव परिसर, गणपती घाट, वॉकिंग ट्रॅक, लेझर शो आदी ठिकाणी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झालेल्या कामांची पाहणी करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे सोलापुरात स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक कामे करण्यात आली. मात्र ही कामे महापालिकेकडे वर्ग झाल्यानंतर अनेक ठिकाणी देखभाल दुरुस्तीचा अभाव असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे सोलापूर शहरातील विशेषतः स्मार्ट सिटीतून झालेले सर्व प्रकल्प सुस्थितीत ठेवावेत, अशी मागणी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्याकडे करण्यात आली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता अभियान शहरात राबविले जात आहे. यासाठी प्रथमतः आयुक्त ओंबासे साहेब, अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब, संदीप कारंजे साहेब व सर्व महापालिका प्रशासनाचा मी आभार मानतो. आपण पाहिलं आहे की स्वच्छता अभियान चार म्हणून चौथा टप्पा त्यांनी शहरात सुरुवात केलेली आहे. जवळपास अडीचशे ते तीनशे कर्मचारी एकाच वेळी शहरातल्या एखाद्या भागात स्वच्छता मोहीम घेत असतात. परंतु आम्ही आयुक्त साहेबांना व प्रशासनाला अशी विनंती केली की रस्त्याच्या व्यतिरिक्त महापालिकेच्या अधिकारातले काही क्रीडांगण असतील, उद्याने असतील, याही ठिकाणी जर अशा पद्धतीने एकत्रित साफसफाईची मोहीम झाली तर याच्यातील प्रेरणा शहरातील नागरिकांना व समाजसेवी संस्थांना मिळेल आणि त्यातनं लोक जागरूक होऊन त्यांचाही सहभाग वाढवतील आणि भविष्यात तो परिसर कायमस्वरूपी स्वच्छता ठेवण्यासाठी सगळेजण प्रयत्नशील करतील. त्या अनुषंगाने आज आपल्या किल्ला परिसरातील खंदक बगीचा असेल, हुतात्मा बगीचा असेल, या दोन्ही ठिकाणी अडीचशेहून अधिक कर्मचारी आणि तितक्याच संख्येने सामाजिक कार्यात असणारे नागरिक देखील सहभागी झालेले आहेत.
सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे म्हणाले, सोलापूर महापालिकेतर्फे चौथा टप्प्यातील स्वच्छता अभियान सुरू करण्यात आले आहे. सोलापूरकरांनी आपला कचरा त्यांच्या गाडीतच टाकावा. घंटागाडी न आल्यास सोलापूर महापालिकेकडे तक्रार करावी. या तक्रारीची निश्चितपणे दखल घेतली जाईल, असेही सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले. या
आपल्या अ, सोलापूर शहरामध्ये अ, साधारणतः एक अ, गेले चार पाच दिवसापासून आपण स्वच्छता अभियान अ, जे चौथा टप्पा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अ, विशेषतः आपल्या शहरातली झाडं आहेत, अ, त्यांचं कटिंग असेल उद्यान विभागामार्फत, त्याचबरोबर अ, रस्त्याच्या कडेला असलेली माती आहे त्याचं विशेष आपण हे करतोय. त्याचबरोबर उद्यानं जे जे आपले आहेत तर त्याच्यामध्ये वाढलेलं गवत, कारण अ, पाऊस जास्त झाल्यामुळं मोठ्या प्रमाणावर गवत वाढलेलं आहे, तर गवत काढण्याची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. आपल्या नागरिकांना सुद्धा आव्हान आहे की विशेषतः झोपडपट्टी भाग असेल किंवा असेल ना, ते जे गा- गाडी काही वेळा आमच्या सध्या काही तांत्रिक कारणामुळे गाड्यांची संख्या कमी आहे, परंतु अ, जोपर्यंत गाडी येत नाही तर समजा तर ती गाडी जेव्हा येईल त्यावेळेसच अ, त्या कचऱ्याच्या गाडीमध्ये कचरा टाकावा आणि शक्यतो बरेचसे कचऱ्याचे जे आपले स्पॉट्स असतात तर त्या ठिकाणी टाकू नये, अन्यथा म्हणजे आम्हाला अननेसरी कोणाला दंड करावा लागतो का, त्या ॲक्टिव्हिटी आम्हाला अवॉइड करायच्या आहेत. परंतु नागरिकांना आव्हान की आपलं शहर आहे तर आपल्या स्वतःच्या घरासारखं सर्वांनी स्वच्छ ठेवावं.
याप्रसंगी भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, मंडल अध्यक्ष नागेश सरगम, नागेश खरात, आबादास करगुळे, दत्तात्रय पोसा, सुनील पाताळे, शिवा कामाठी, बजरंग कुलकर्णी, संतोष कदम, दत्ता पाटील, यशवंत पाथरूट, गुरु कवाडे, सागर अतनुरे, राजशेखर येमुल, प्रशांत पल्ली, प्रसाद पल्ली, आबादास सकिनाल, यशवंत सलगर, राम गड्डम, विजय धोत्रे, श्रवण साबळे, अक्षय वाकसे, सतीश तमशेट्टी, संस्कार नरोटे, राणा यादव, अशोक कोडम, चंद्रकांत यमगर, विजय घुले, विश्वजित देशमुख, सागर मुगळे, ओंकार होमकर, पिनू करपे, मनोज देवकर, रमण दुडम, आकाश पाटील, प्रकाश गाजुल, देविदास लिंबोळे आदी उपस्थित होते.